कोवाड ग्रामस्थांचे आश्वासनानंतर साखळी उपोषण मागं, पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट झाल्याची तक्रार. कोवाड तालुका चंदगड येथे जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचं झाल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली होती. ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाच्या निषेधार्थ तीन सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केलं होतं. अखेर चंदगडचे आमदार राजेश पाटील यांनी मध्यस्थी केली. त्यानुसार कोवाड येथील जलजीवन मिशन योजनेचे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून स्ट्रक्चरल ऑडिट करणार, अहवाल प्राप्तीनुसार पुढील कारवाईच्या आश्वासनानंतर साखळी उपोषण मागं घेतलं.
संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. पाण्याच्या टाकीचे बांधकाम निकृष्ट प्रतीचं झालं असून या संदर्भात तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर पाण्याची टाकी पाडण्याचा आदेश काढला. मात्र आजपर्यंत संबंधित प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नसल्यानं कोवाड तालुका चंदगडमधील ग्रामस्थ संबंधित प्रशासनाच्या निषेधार्थ तीन सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केलं होतं. सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठावीस नऊ दोन हजार बावीस रोजी जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी पुरवठा योजना सुधारणा करण्याकामी एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांच्या तांत्रिक निधीला मान्यता मिळाली होती. पाण्याच्या टाकी बांधकामाबाबतच्या त्रुटी तसेच कामाच्या दर्जाबाबत ठेकेदाराविरुद्ध संबंधित खात्याकडे तक्रार होऊन सदर योजना रखडल्यानं ही योजना देखील अधांतरीत असल्याचं चित्र आहे. तरी सदर योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित होण्याकडं संपूर्ण ग्रामस्थांचे डोळे लागले आहेत. या योजनेमुळे पूर परिस्थितीत देखील पाण्याची होणारी हेळसांड दूर होण्यास मदत मिळणार. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.